नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी नवरात्राची थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे की राक्षसापासून संपूर्ण सृष्टी व संपूर्ण जग आणि देवही खूप त्रस्त झाले होते. तेव्हा आदिमाया शक्तीने संपूर्ण सृष्टीच्या रक्षणासाठी राक्षसांचा आणि दानवांचा नाश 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 करण्यासाठी केला आणि त्यासाठी आदिमाया शक्तीने कित्येक रूप घेतले. आजही आदिमाया भक्तांच्या हाकेला धावते. जो भक्त मनापासून तिची भक्ती करतो आणि तिला पुकारतो तेव्हा ती माता भक्ताच्या हाकेला धावून जाते आणि भक्ताची मदत करते. आणि ही देवी मायाशक्ती हे पार्वतीचे रूपा अनेक वेगवेगळे प्रकारचे रूपे आहेत आणि ती वेगवेगळे रूपं घेऊन आपल्या भक्तांचे रक्षण करते. या सृष्टीचं, ह्या जगाचं कल्याण करते आणि मानवाचं मग कल्याण करते. आणि जो मनापासून श्रद्धेने भक्तीने हे नवरात्रामध्ये देवीची भक्ती करतो, पूजा करतो, पाठ करतो, ते देवी त्याच्यावरती प्रसन्न होते. देवांनाही जेव्हा जेव्हा देवांनाही संकट पडलं तेव्हा तेव्हा देवांनीही देवीला पुकारलं, देवीची स्तुती केली, तेव्हा तेव्हा देवी त्यांना प्रकट झाली आणि प्रसन्न झाली. आणि जेव्हा जेव्हा देवही संकटामध्ये होते तेव्हा तेव्हा देवीने रूप घेऊन दानवांचं आणि दानवांना मारलं आणि देवांच्या त्या संकटातनं रक्षण केलं. आणि देवीने देवाला वरदान दिलं की जेव्हा जेव्हा संकटात मला पुकारतील, माझी मनापासून भक्ती करतील, तेव्हा तेव्हा मी भक्ताच्या रक्षणाला धावून येईल. असं देवाने देवीला असा वर मागून घेतला की जो भक्त तुझी मनापासून भक्ती करेल, तुला पुकारेल, तेव्हा तेव्हा तू त्या भक्ताचं रक्षण कर आणि भक्ताचं कल्याण कर आणि त्याच्या रक्षणासाठी तू धावून जा. अशा प्रकारे देवी प्रकट झाली आणि 9 दिवस देवी ही आपण संपूर्ण देव झोपलेले असतात असं म्हणतात आणि देवी पण 9 दिवस युद्ध करून देवी पण थकलेली असते, म्हणून आपण 9 दिवस देवही पूजत नाही आणि फक्त घटस्थापना करून घटाचे हार बदलतो, हळदी कुंकू अक्षदा वाहतो, दीप लावतो, 9 दिवस अखंड ज्योत लावतो, अखंड दीप लावतो आणि अशा प्रकारे आपण नवरात्र साजरी म्हणजे नवरात्र साजरी करतो. आणि हे नवदुर्गाचे रूप आहेत. नवदुर्गा म्हणजे साक्षात ही पार्वती मातेचं रूप आहे. तिला आदिशक्ती माता असं म्हणतात आणि या शक्तीचे सर्व सृष्टीची पालन करता, रक्षण करता आणि जगतमाता आहे. पहली देवी शैलपुत्री है, करे बैल की सवारी, अर्धचंद्र माथ्यावर रूप सुंदर मनोहरी, लिए कमंडल फूल कमल हाथी रुद्राक्ष की माला, दूसरा ब्रह्मचारिणी करी जगत में उजाला. पूर्णिमा चंद्रमा से निर्मल है देवी, चंद्रघंटा माते थी इनकी कुमिरन से निर्बल भी बैर पैर जय पाता. चौथी देवी है कृष्णमंडा, इनकी लीला है न्यारी, अमृत भर कलश है कर में किए वाघ की सवारी. पांचवी कर में कमल सिंह पर आसन, सबका शुभ करने वाली, लीला मंगलमय कंद माता, सबका दुख हरने वाली. सावी मुनि कात्यायनी की है कन्या, सबकी कल्याणी कात्यायनी माँ, दानवता की शत्रु और मानवता की सुखदायिनी. सातवीं यही कालरात्रि देवी है, महाप्रलय खाने वाले की सब प्राणी को खाने वाली, अनकाल को खाने वाली. आठवीं श्वेत बैल पर वाहन, जीवन जिनके तन पर श्वेतांबर माता, यही महागौरी है देवी, सबकी जगदम्बा माता. शंख और चक्र गदा पद्मकर में धारण करने वाली, यही सिद्धिदात्री माता है, रिद्धि सिद्धि देने वाली माता है. जय जय माता करो माता की, आओ शरण माता भवानी की, एक बार प्रेम से बोलो जय जय दुर्गा महारानी की. आणि अशा प्रकारे आपण सर्वजण नवदुर्गा माताची नवरात्र साजरी करतो आणि भक्ती.